नमस्कार मित्र हो ही न्याय व्यवस्था कैकांची रखेल झाली ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली मी माझ्या व्यथा मांडू कुणाकडे इथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली मित्र हो आपण एक शब्द वारंवार ऐकला असेल भ्रष्टाचार हा भ्रष्टाचार कसा होतो आपण बघू शकतो तत्पूर्वी मी ज्या बसलो बसलोय अशी अवस्था पूर्ण जिल्ह्याची या ठिकाणी झालेली आहे प्रत्येक गावामध्ये मुख्य रस्त्याला असे डॅबरे तुंबलेले याच कारण असं आहे की जे सरपंच लोक आहेत गावासाठी दहा पाच लाख रुपये इकडून तिकडून व्याजाने पैसे काढून काम करतात दोन दोन वर्ष सरकार त्यांना बिल द्या दोन वर्ष झाले वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाचे काम केले मात्र सरकार बिल सरकार गोठ्याचं बिल द्यायन सरकार विहिरीचं बिल द्यायन सरकार मोहगरीचं बिल द्यायन नमस्कार सरपंच मित्रांनो महाराष्ट्रातील तमाम सरपंचांना एक संदेश आहे आपण ऐकला असेल लातो की भूत से नाही मानते हे बघा चार पाच दिवसापूर्वी डॅबऱ्यात बसलो होतो आता काम चालू झालं तुम्हाला एखाद्या नेत्याच्या मागे पळायची गरज नाही पार्टीचा झेंडा घ्यायची गरज नाही फक्त गाऱ्यात बसायची तयारी ठेवा जनतेचा आशीर्वादही मिळतं प्रेमही मिळतं